महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
कोथरूडमधील एका कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी विनापरवाना फ्रेशर्स पार्टीचे रविवारी रात्री मुंढव्यातील हॉटेलमध्ये आयोजन करण्यात आले होते. सातशे ते आठशे तरुण तरुणी पार्टीला जमले होते. विनापरवाना आयोजित केलेली ही पार्टी उत्पादक शुल्क विभागानं बंद केली आहे. त्यामुळे संतप्त झालेले हे मद्यधुंद तरुण रस्त्यावर आले. त्यांनी मध्यरात्री गोंधळ घालत रस्त्यावर दारूच्या बाटल्या फोडल्या, तसेच दुसऱ्या हॉटेलमध्ये गर्दी केली. त्यावरून या हॉटेलचा मालक आणि रहिवाशांमध्ये वादावादी झाली. विनापरवाना पार्टी आयोजित केलेल्या ओपी गार्डनवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच हॉटेल मालक आणि रहिवाशांवर अदाखलपात्र गुन्ह्याची नोंद मुंढवा पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. हॉटेलच्या परिसरात गैरप्रकार झाल्यास कारवाई करण्यात येईल, असा इशारा हॉटेल मालकांना पोलिसांनी दिलाय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.